नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि या बघा, मी का नाही कार्यक्रमाला गेलतो. आता मी आमच्या गावापासून जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटर लांब आहे. माझ्या मागं तुम्हाला पाणी दिसते, मुळा डॅम आहे. तर मी तास या गावाच्या पुलावर आहे सध्या. मी तुम्हाला दाखवतो परिसर कसा आहे आमच्या इथला. आमच्या इथला म्हणण्यापेक्षा आमच्या परिसरातल्या, आमच्या गावापासून बरंच लांब आहे त्या गावाचा परिसर. हे बघा, ह्यो विल्सन डॅम म्हणून ओळखला जाणारा हाच आहे तो मुळा डॅम आहे. तास या गावाचा परिसर आहे, खूप मोठा आहे हा. फक्त आपलं थोडा पसारा दाखवलेला आहे तुम्हाला. पुलावरून डॅम खाली आहे. डॅम भरपूर मोठा आहे. इकडं मासे मच्छीमारांची दुकानं लागलेली असतात, इथं कायम ताजे मासे भेटतात. <clears throat> इकडून ऊस गाडी भरून आलेली आहे. मी नुसताच घरी चाललो होतो, म्हणलं चला दाखवू आपल्या मित्रांना थोडा डॅमचा परिसर पण. ही ऊसाची गाडी भरून आली, इकडून चाललेली आता. खूप लोड आहे सध्या ऊसाच्या गाडीमध्ये. इकडे पण माशाचे दुकानं लागलेले आहेत. कोणाला जर ताजे मासे घ्यायचे असले तर आपल्या तासाच्या पुलावर तुम्हाला कधी पण भेटतील आता जाता. इकडे एक दुकान आहे, इकडे दोन चार दुकान आहे. अजून इथून मोरे गेलं का वन कुठे का रस्ता जातोय आणि तिकडे पण भरपूर दुकान आहेत. मित्रांनो, तुम्हाला पुलाच्या वरतील बाजू पण दाखवतो. हे बघा, खूप मस्त वाटतंय वातावरण इकडलं. आता जरा उन्हामुळं जरा डोंगराचं गवत आणि झाड झुडपं वाळून गेलेले, तरी पाण्यामुळं जरा चांगला दिसतो हा परिसर व खूप छान आहे. असेच नवीन नवीन भागातील ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. चला मित्रांनो, तुम्हाला मी या इथली माशाची काय रेट आहे तुम्हाला मी दाखवतो. पण जाऊ ते ह्या इकडं दुकान आहे, आपण ते मासेवाल्याकडे जाऊ. कोणते मासे आहे का? कुठे?
पाण्यात.
पाण्यात. कशी किलो आहे?
दीडशे.
दीडशे. मोठी. दुसरे मासे कसे आहेत?
दुसरे बारीक.
मित्रांनो, यांच्या का मासे आहे पण ते पाण्यामध्ये सध्या गांजव्यामध्ये ठेवले ना, ते डायरेक्ट तुम्ही ताजी काढून देता ना. आणि इथे दीडशे रुपये चिलापीचे रेट.
दुसरे मासे गंती गंती भेटत. ओनली वन चिलापी ना. भरपूर दुकान आहे तिकडे ना. इकडे कुठपर्यंत आहे फार दुकान इथं ना. इथून जायला कुठं पुला खाली काय? जाळ्यान धरता तुम्ही का पिंजऱ्यांनी? जाळ्यांनी ना लागत आहे का? हे बघा मित्रांनो, मोठ्याले चिलाप्या येत आणि इथं ताजा माल भेटतोय तासाच्या पुलाव. सगळी अर्धा किलोच्या मुरली साईज चिलापीची. हे दीडशे रुपये किलोचे रेट. सात बोटीचे आहे ना या? सात बोटी. अं, सगळे शिकार यांचे असेच राहते का पाण्यामध्ये?
हा.
मग गिरायक आलं का आपलं काढून द्यायचे ना?
हा.
पिशी धरू का? हा, नाहीतर मग काही निघायचे हातातून जायचे तिकडं. थंडीच्या दिवसात पडतो का माल?
हा,
हा, सगळा सकाळपासून लागलेला माल ना, दिवसभरात सगळा संपत असेल. दोन किलो करा. मग दोन काय माप होईन तेवढं होईन नाही का?
हा.
बरं, हा चल असू द्या. नाही काय होईन तेवढं. अजून खाली पाणी नाही सोडलं का धरणातून? सोडल्यावर पडते का मासे?
हा.
असं गांजर ठेवल्यावर मासे खराब होते ना, नाही का?
हा.
संध्याकाळचं फुल करीत होत असं नाही तर.
हा, संध्याकाळची.
किती भरात्या बघा बरं.
दोन किलो जास्त.
किती होते
अं, वर काय पावशेर असेल.
किती होते पैसे सगळे?
सगळे का तीनशे तीनशे तीस.
कर बघा मित्रांनो, ताज्या चिलाप्या घेतल्या जातात इथून, आपल्या गावाला भेटतात, पण कशा आहे त्या बर्फातल्या येतात. इथं डायरेक्ट पाण्यातून माल काढायचा, कटिंग करून घरी घेऊन जायचा. साईजही मोठी आहे. हम्म त्या पलीकडल्यांच्या पण आहे तिथे सोडेल नाही का मागून. मांडवेचे मांडवेचे पोर दिवसभरात किती किलो माल खपीत आहो
असेल तेवढं
तरी अंदाज? संध्याकाळचा हिशोब ना करते का तुम्ही आपला किती माल गेला का नाही?
नाही.
मग हिशोब कसा लावायचा, पैसे किती होते काय?
काय काय मारलं होईल तेवढं.
जेवढं माल असेल तेवढं का? किती रोज सुटत बरं दिवसभरात? हा
काय हजार दोन हजार.
हजार दोन हजार ना, बरं आहे ना. उन्हात तानात काम करू तर लोकांची इथं वाट्यान जाऊस तर दोन हजार रुपये रोज म्हणजे तुम्ही चांगले नोकरीवाल्याला सरस पडता ना. हजाराच्या मोर कसं जात असेल?
हा.
हा लोक म्हणते माशाचा पोरी माशावाल्यांना द्यायच्या नाही. माशावाले किती सरस आहे, लोकांना काहीच माहित नाही ना. एकदम प्युअर ना, वांबट नाही लागत.
सध्या नाही.
कोणत्या दिवसात लागत असं उन्हाळ्यात ना?
हा, पाणी नाही.
तुम्हाला पाणी आहे तोपर्यंत तिथं धंदा करायचे आणायचे ना?
नाही, तसं काय नाही.
नाही ना? म्हणजे आपलं हे अं, पाणी नसल्यावर माल खालून आणताना इथं बसायचं ना?
बारा महिने पाणी. पा पाणी असतंय, आटत नाही पाणी.
नाही ना? नदीला सोडलं नाही ना? ते मोठाले ना त्यांना आडे आडे मारा थोडे आणि तिथून मोर मोठा त्यांना प्रत्येक मध्ये मध्ये ठोका टाका. हा मध्ये टाकायचा, लगेच नका टाकू. हे आहे ना हे यांना असा ठोका टाका परत एक एक, ते लय लांब होईन. हा हा हा
येतो.
हा तसे मोठा एक. हम्म
असं.
हम्म
काय थोडं.
नाही, कल्ले काढा फक्त, दुसरं काहीच नका करू. ते पार बोगा केल्यावर खाता नाही ते. या कल्ले काढून टाकले का मग जमत. मला वाटलं तुम्ही धरून या कॅरेट मध्ये ठेविता का काय इथं, आणि मग आता आमच्या तिकडे ओपीत तसं ओपिता काय म्हणलं. हे कॅरेट फक्त दाखवायला काय इथं आहे म्हणून, आपले डायरेक्ट पाण्यातून आणायचे, पॅक करायचे.